बुलेट चोरी करणारा अट्टल सराईत गुन्हेगार आणि चोरीच्या बुलेट खरेदी करणारा गुन्हेगार जेरबंद करून क्राईम ब्रँच युनिट दोनने बुलेट चोरीचे सहा गुन्हे आणले उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरात बुलेट चोरीचा गुन्हा घडल्यानंतर सदर ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप यांना मिळालेल्या माहितीने अभय सुरेश खर्डे याने नाशिक शहरात विविध पोलीस ठाणे हद्दीतून बुलेट मोटरसायकल चोरी केल्या असून तो बुलेट मोटरसायकल विक्री करण्यासाठी सिन्नर फाट्याकडून एकला रोड याकडे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच बुलेट खरेदी करणारा अनिकेत शिरीष पठारे याला सुद्धा ताब्यात घेतलं. चौकशी केली असता त्यांनी उपनगर भद्रकाली आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यातील सहा गुन्ह्यांची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपी अभय खर्डे यांच्या विरोधात आयुक्तालय हद्दीतून अठरा बुलेट चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.